Shree swami samarth. माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून खूप खूप स्वागत. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. दोन सप्टेंबर दोन हजार चोवीस वार सोमवार या दिवशी आलेली आहे श्रावण अमावस्या. अमावस्या तिथी सुरू होईल सोमवारी पहाटे पाच वाजून बावीस मिनिटांनी आणि अमावस्या तिथी समाप्त होईल दुसऱ्या दिवशी म्हणजेच तीन सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी सात वाजून सव्वीस मिनिटांनी. या अमावस्येला पिठोरी अमावस्या असंही म्हटलं जातं. ही अमावस्या दर्श अमावस्या तसेच श्रावण महिन्यात येणारा शेवटचा दिवस म्हणून श्रावण अमावस्या या नावानेही ओळखली जाते. ही श्रावण अमावस्या सोमवारी आलेली आहे म्हणून या अमावस्येला सोमवती अमावस्या असंही म्हणतात. अशा विविध नावांनी ओळखली जाणारी ही श्रावण अमावस्या अत्यंत खास आहे. हिंदू धर्मात अमावस्येला अतिशय महत्त्व दिलं जातं. अमावस्येचा दिवस आपल्या पितरांना प्रसन्न करण्यासाठी विशेष मानला जातो. या दिवशी आपण जर काही उपाय केले तर त्याचं फळ आपल्याला मिळतंच. आणि या वर्षी तर श्रावण अमावस्या ही तिथी सोमवारी येत आहे, त्यामुळे तिचं महत्त्व अधिकच जास्त आहे. अमावस्येच्या दिवशी स्नान आणि दान याला देखील खूप महत्त्व आहे. असं म्हटलं जातं की अमावस्येला कोणत्याही पवित्र नदीच्या तीरावर किंवा कोणत्याही पवित्र जलस्रोतात स्नान करावं. जर हे शक्य नसेल तर अमावस्येच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यात थोडंसं गंगाजल मिक्स करावं. गंगाजल मिक्स केलेल्या पाण्याने जर आपण स्नान केलं तर पवित्र नदीवर स्नान केल्याचं पुण्य आपल्याला प्राप्त होतं. अमावस्या हा दिवस आपल्या मुलांची नजर उतरवण्यासाठी देखील अतिशय महत्त्वाचा मानला जातो. तर आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मुलांसाठी एक अतिशय प्रभावी उपाय सांगणार आहे. आपल्याला अशी एक वस्तू मुलांवरून उतरवून टाकायची आहे ज्यामुळे आपल्या मुलांचं संकटातून रक्षण होईल. तुमच्या घरात मुलं असतील म्हणजे ती लहान असोत किंवा मोठी असोत, सर्व मुलांसाठी आईने हा उपाय करायचा आहे. कधी कधी घरातील लहान मुलं खूप किरकिर करतात, चिडचिड करतात. विशेषतः बाहेरची एखादी व्यक्ती आपल्या घरी येऊन गेली की मग अशा गोष्टी घडतातच. तसंच मुलांना आपण जेव्हा बाहेर घेऊन जातो म्हणजे कुणा पाहुण्यांकडे घेऊन जातो किंवा एखाद्या लग्नकार्यामध्ये घेऊन जातो किंवा बाहेरच्या कोणत्याही ठिकाणी जेव्हा आपण मुलांना घेऊन जातो तेव्हा घरी आल्यानंतर मुलं खूपच किरकिर करतात. मग आपल्याला प्रश्न पडतो की आपल्या मुलांच्या कुंडलीत काही दोष आहे का? मुलांची किरकिर कमी व्हावी यासाठी काय करता येईल याचा आपण विचार करतो. लहान मुलं शाळेत जाताना देखील त्रास देतात, त्यांचं मन शाळेत रमत नाही, मुलं अभ्यास करत नाहीत. जर मोठी मुलं असतील तर त्यांच्या देखील वेगळ्या समस्या असतात.
मुलं उलटून बोलतात, त्यांचं अभ्यासात मन लागत नाही. अशा काही ना काही अडचणी मुलांना येतच राहतात. या सर्व अडचणी व संकटांपासून मुलांचं रक्षण होण्यासाठी आपल्याला या अमावस्येला एक प्रभावी उपाय करायचा आहे, ज्यामुळे आपल्या मुलांचं सर्व संकटांपासून रक्षण होईल. तर आपल्याला काय करायचं आहे, तर अमावस्येच्या दिवशी सकाळी उठल्यानंतर आपल्याला शुचिर्भूत होऊन देवपूजा करायची आहे. यानंतर आपल्याला भात शिजवायचा आहे. एक छोटी वाटी तांदूळ घेऊन आपल्याला त्या तांदळाचा भात शिजवायचा आहे. हा भात शिजवताना त्यात अजिबात मीठ घालायचं नाही, तसंच या भातामध्ये अजिबात तेलही घालायचं नाही. हा भात आपल्याला फक्त पाण्यामध्ये शिजवायचा आहे. आपल्याला मुलांवरून उतरवण्यासाठी जेवढा भात लागणार आहे तेवढाच भात आपल्याला शिजवायचा आहे, कारण या भातातील थोडासा भात जर उरला तर तो आपल्याला खायचा नाही. त्यामुळे जेवढा भात आपल्याला मुलांवरून उतरवण्यासाठी लागणार आहे तेवढाच भात शिजवायचा आहे. म्हणून भात शिजवतानाच थोडासा भात शिजवावा, जेणेकरून भात उरणार नाही, त्यामुळे तो भात कुणाकडून खाल्लाही जाणार नाही. हा उपाय आपल्याला सोमवारी दुपारी बारा वाजायच्या आत करायचा आहे. भात शिजल्यानंतर थोडासा थंड झाला की तो भात एखाद्या पुठ्ठ्यावर काढायचा आहे. यानंतर आपलं मूल, मग ते छोटं असो किंवा मोठं असो, त्याला एखाद्या पाटावर बसवायचं. पाटावर एखादं वस्त्र टाकायचं आणि त्या वस्त्रावर आपल्या मुलाला बसवायचं. आपल्या मुलाचं तोंड हे पूर्वेकडे होईल अशा रीतीने आपल्याला मुलाला पाटावर बसवायचं आहे. त्यानंतर शिजवलेला जो भात आहे तो आपल्या मुलाच्या अंगावरून सात वेळा उतरवायचा आहे. हा उतरवलेला भात नंतर एखाद्या कुत्र्याला खाऊ घालायचा आहे. जर तुम्ही फ्लॅटमध्ये राहत असाल तर हा भात ठेवलेला पुठ्ठा तुम्ही टेरेसवर नेऊन ठेवू शकता, जेणेकरून तो भात पक्षी खाऊन जातील. परंतु जर तुमच्या घराच्या आसपास कुत्रे असतील तर हा भात तुम्ही कुत्र्याला खाऊ घातला तर अतिशय उत्तम होईल. हा उपाय केल्यानंतर तुमच्या मुलांच्या जेवढ्या अडचणी असतील त्या सर्व अडचणी नष्ट होतील. हा उपाय प्रत्येक आईने अमावस्येच्या दिवशी आपल्या मुलांसाठी करावा. यामुळे आपल्या मुलांचं सर्व संकटांपासून रक्षण होईल. मुलांची प्रत्येक इच्छा पूर्ण व्हायला मदत होईल. तसेच या सोमवती अमावस्येला आपल्याला पिंपळाच्या मुळाशी एक तांब्याभर पाणी अर्पण करायचं आहे. असं म्हटलं जातं की अमावस्येला पिंपळाच्या मुळाशी पाणी अर्पण केल्यास ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तिन्ही देवतांची आपल्यावर कृपा होते. तसेच सोमवती अमावस्येच्या दिवशी सकाळी किंवा संध्याकाळी प्रदोष काळात आपल्याला एक साधा सोपा पण अतिशय महत्त्वाचा एक उपाय करायचा आहे. आपल्याला दुधामध्ये काळे तीळ मिक्स करायचे आहेत आणि त्या पाण्याने शिवलिंगावर अभिषेक करायचा आहे. कारण भगवान शिवशंकर स्वतःला मृत आत्म्यांशी जोडतात. त्यामुळे सोमवती अमावस्येच्या दिवशी जर आपण काळे तीळ मिश्रित दूध शिवलिंगावर अर्पण केलं तर आपला पितृदोष नष्ट होतो, तर पितृदोषापासून आपली सुटका होते. हे साधे सोपे उपाय तुम्ही सोमवती अमावस्येच्या दिवशी नक्की करा. माहिती महत्त्वपूर्ण वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.